खामगाव गोंधनापूर परिसरातील शेतकऱ्यांसाठी कृषी विभाग आत्मा अंतर्गत क्षेत्रीय किसान गोष्टींचा कार्यक्रम राबविण्यात आला. 9 मार्च शनिवार रोजी मौजे गोंधनापूर येथे संत श्री गजानन महाराज मठ शेतात प्रत्यक्ष शेताच्या बांधावर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला जळगाव जामोद येथील कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ नितीन तळोकार यांनी शेतकऱ्यांना माती परीक्षण, पीक व्यवस्थापन, PMFME, शेतकरी गट, फेरोमोन ट्रप फवारणी इत्यादी करताना घ्यावयाची काळजी या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच राहुल मुंडे यांनी वाण निवडताना घ्यावयाची काळजी, हुमणी अळी, मका पीक, ज्वारी पिकावरील कीड व रोग नियंत्रण, खत व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन केले. याचसोबत उन्हाळी मका व ज्वारी पिकांवर येणारी लष्करी अळीसाठी उपाययोजना याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. आधुनिक पद्धतीने शेती करून विविध रोगकिड्यांचे नियंत्रण उत्पादन वाढीसाठी आवश्यक असते. यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर या कृषी विज्ञान केंद्र मार्फत कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व शेतकऱ्यांना अल्पोहार देऊन सदर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. MCN news मराठीकरिता राहुल मुंडे, खामगाव.
वापर आहे, रासायनिक खतांचा वापर आहे, परंतु भविष्यामध्ये आपण या रासायनिक खतांचा कितीही वापर केला तरी त्याचं पासून मिळणारं उत्पन्न जे आहे ते आपल्याला अपेक्षित मिळत नाही, कारण या जमिनीमध्ये ऑलरेडीच जे जीवाश्म आहेत त्यांची संख्या कमी झालेली आहे. म्हणजे साधारणतः असं आहे की एक चमचा मातीमध्ये 1 करोड जीवाश्म असतात म्हणतात, तर त्यापैकी आता फक्त 50% जीवाश्म आपल्याकडे उरलेले आहे, कारण आपण दरवर्षी जे रासायनिक खतं, फवारे, ड्रेंचिंग.